अखंड घडू द्या आपुल्या हातून मानवतेची सेवा, रत्नाहुनी अमूल्य आपुल्या कर्तृत्वाचा ठेवा. सुखदुःखाच्या जाणीवांना आज अजरामर करण्या, अधीर झालो आम्ही वर्धेकर आपले स्वागत करण्या, आपले स्वागत करण्या. यानंतर मी प्रास्ताविक भूमिका मांडण्यासाठी वर्धेतीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सुपरिचित नाव लेखक डॉक्टर श्री सुभाषजी खंडारे यांना या ठिकाणी आमंत्रित करते. सभेची भूमिका ते मांडतील.
आज अठरा फेब्रुवारी हा दिवस आहे. या दिवसाचं औचित्य साधून मुद्दाम वर्धेच्या क्रांतिभूमीत आम्ही ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना बोलवलेलं आहे. याचं अतिशय महत्त्वाचं कारण असं आहे की अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी या देशातला पहिला वंचित समूहाचा माणूस आमदार झाला. कशासाठी आमदार झाला? तर या देशातल्या सर्व सर्वहारा लोकांना ज्यांनी चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये शोषण केलं त्या शोषितांना न्याय मिळवण्यासाठी अठरा फेब्रुवारी या दिवशी मुंबईच्या कायदे कौन्सिलात आमदारकीची शपथ घेतली आणि दृढ निर्धार केला की या देशातली सगळी विषमता नष्ट करण्यासाठी जे जे कायदे बनवता येतील ते ते कायदे बनवण्याचा मी निर्धार करतो. आणि तसे कायदे बनवणारा महापुरुष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अठरा फेब्रुवारी दिवशी शपथ घेतो. म्हणून आम्ही सांगितलं की अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला याच महापुरुषाचा वंशज इथे अशी शपथ आपल्या समोर घेणार आणि आपण त्यांना सगळ्यांना साथ देणार की या देशात चाललेली शोषण व्यवस्था आपण संपवली पाहिजे. या देशामध्ये अनभिषिक्त राज्य करावायचे असेल तर केवळ खाणे आणि जगणे एवढीच लाचारी आणि गुलामगिरी आपल्या वाट्याला येत आहे. हे आपल्याला केव्हा कळेल? जोपर्यंत आपण संविधानाचं वाचन करत नाही, जोपर्यंत आपण आपल्या डोक्याने विचार करत नाही, सारासार विवेक आपण जागृत करत नाही, तोपर्यंत आपल्यावर गुलामी कायम राहील. म्हणून आज आपण निर्धार केला पाहिजे की आपण प्रत्येक गोष्ट निर्धाराने केली पाहिजे, विवेकपूर्ण रीतीने केली पाहिजे. आपला विवेक हा बंधुभावाचा असला पाहिजे, आपला विवेक हा समतेचा असला पाहिजे, आपला विवेक हा नैतिकतेचा असला पाहिजे. कारण आपल्या देशातून नैतिकतेचं शिक्षण हद्दपार केलं आहे, आपल्या देशातून सरकारी नोकऱ्या हद्दपार होत आहेत, आपल्या देशातून सामान्य माणसाचं जगणं हद्दपार होत आहे. अशा वेळी आपण सगळ्यांनी सजग राहावं म्हणून आजच्या दिवशी आपणा सगळ्यांच्या समोर बाळासाहेब आंबेडकर उभे राहत आहेत. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की या सभेचं नाव आम्ही महाएल्गार सभा हे दिलेलं आहे. महाएल्गार कशासाठी? मी आज प्रण करतो, मी आज प्रतिज्ञा घेतो की यानंतर या विषमतावादी व्यवस्थेला, यानंतर या आमच्यावर अन्याय करणाऱ्या व्यवस्थेला, तो आमचा असो की परका असो, त्याला आम्ही धूळ चारू. आणि भारतीय संविधानाने दिलेला आमचा अधिकार, ज्या अधिकारामुळे आम्ही या देशाची लोकसत्ता बनवू शकतो, या देशाचं सरकार बनवू शकतो, परंतु आपल्याला त्या मतदानाचा अधिकारच माहित नव्हता. आज तो माहित करून घेण्याची वेळ आहे. आपण जर आपल्या मताने आपला ठप्पा आपल्या विचार याच्यावर उमटवला तर आज आपल्याला ग्वाही मिळेल की येणारी सगळी सरकारी व्यवस्था ही ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेने चालेल. आमच्या एकोणचाळीस कलम आम्ही जे विकास आघाडीला दिले त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी चालेल आणि त्याच्यासाठी आपण सगळे या महाएल्गार सभेत सहभागी होऊ आणि एक नारा देऊ की हा आमचा महाएल्गार शेवटचा क्षण आम्हाला विजय मिळेपर्यंत आम्ही लढत राहू. यासाठी ही महाएल्गार सभा आहे आणि या आमच्या सभेला मान देऊन आमची मान्यवर मंडळी इथे उपस्थित झालेली आहे. मी त्यांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.